हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिरमध्ये. हे बघा, ही बाहेरची बाजू आहे. इथं गाड्या पार्क करायला जागा आहे. पावती फाडून गाड्या पार्क करून आत आपण जाऊ शकतो. चला तर आता आपण जाऊया. हे बघा, इथून आलो आपण. हे मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आत जायचं. हे बघा, इथून आत जायला रस्ता आहे. मुख्य प्रवेशद्वार इथून आहे. आतमध्ये जाऊया. मोबाईल बंद करावा लागतो आत जाताना. मला शक्य होईल तितकं मी शूट करणार आहे. आत जाताना मोबाईल बंद केला आहे. अगदी आत गेल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, आतमध्ये यायचे. बऱ्याचदा काय होतं, मंदिरात आपण गेलो की नीट फोटो वगैरे काढू देत नाही. हे बघा, आत आलो आपण. हे मंदिर आहे असं. मंदिराच्या चारही बाजूनी अशी इतकी छान हिरवळ आहे बघा. मोठा आवार आहे. चारही बाजूनी अशी हिरवळ आहे पूर्ण. दाखवणार आहे पूर्ण मी सगळं तुम्हाला हळूहळू. हे बघा, हे मोठे मोठे फोटो लावलेले. तिथे विक्री दालन आहे, आम्ही तिथं काही गेलो नाही. हे फोटो बघा, संभाजी महाराजांचा फोटो आहे. भरपूर म्हणजे पूर्ण चौफेर सगळे फोटो लावलेले आहेत. शिवाजी महाराजांचा आहे, शिवाय शिवराज्याभिषेकाचे फोटो आहेत, संतांचे आहेत. पण खूप मोठा आवार आहे, तितके सगळे फोटो घेणं काही शक्य नाही, व्हिडिओ घेणं. तरी पण शक्य तितकं घेते मी. हे बघा, सगळेजण फोटो वगैरे काढतातच, व्हिडिओ. तसं मी पण म्हटलं चला जमेल तितकं घेऊया. हे बघा, सगळे फोटो लावलेले चौफेर. खूप मोठा आवार आहे. इतकं मोठा आवार आहे की आपल्याला सहज म्हटलं ना, एक प्रदक्षिणा मोठी घालायची म्हटलं तर 2 तास तरी नक्कीच लागतील. हे बघा, इतकं मोठा आवार आहे. इथून दरवाजा आहे. इथून म्हणजे दरवाजे तीनही बाजूने आहेत, फक्त मागच्या बाजूने दरवाजा नाही आहे मंदिराच्या. जिकडून बघावं तिकडून सगळं सारखंच दिसतं, कोणत्याही बाजूने बघितलं तरी.
काय सुंदर आहे बघा. इथून आपण आता आत जायचे दर्शनासाठी. हे बघा, पाऊस पण पडतोय, रिमझिम चालूच आहे पावसाची. चला आपण आत जाऊया आता. आणि कोणत्याही मंदिरात अगदी शांतपणे असं फोटो व्हिडिओ काढता येत नाही, तरी पण मी काढले. हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. हे आतून बघा, अगदी ओझरतं मी व्हिडिओ घेतला. हे जिजाऊंचं एक मंदिर आहे बाहेर. हे बघा, लगेच बाहेर आलो. हे चौफेर सगळं आवार दाखवते मी तुम्हाला. सगळीकडून सारखंच दिसतं, कोणत्याही बाजूने बघा. हे बघा, सगळ्या बाजू सारखंच आहेत आणि मधोमध मंदिर आहे ते. वर जायला जागा आहे, वर आलो आम्ही. आणि काय होतं गर्दीत ना, गर्दी चुकवत चुकवत व्हिडिओ काढला मी. हे बघा, इकडून एक दार आहे, म्हणजे वरून दाखवते मी. चला तर वर आपण जरा, ही सगळी तटबंदी आहे चारही बाजूने, वरून एक फेरी मारू. हा चारही बाजूने असं सज्ज आहे छान, वरून सगळं खालचं सौंदर्य अगदी छान बघता येतं. मंदिर तर इतकं सुंदर आहे ना की तिथून हलू वाटत नाही, इतकं छान मंदिर आहे. हे बघा, इकडून एक दार आहे. हे वर आहे, वरून आपण बघतोय ते. हे बघा, इकडूनच फक्त दार नाही आहे मागच्या बाजूने, बाकी तीनही बाजूने दरवाजे आहेत मंदिराच्या. चौफेर कशी तटबंदी आहे बघा, जशी गड किल्ल्यांना असते तशी. खूपच अप्रतिम सौंदर्य म्हणतात ना मंदिराचं, तसं. सगळीकडून सारखं दिसतं ते.
आलो बाहेर आपण. एकदा नक्कीच भेट द्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.